बोलायची का बोलायची एकदा ट्रेनिंग घ्या तुम्ही एक चांगली कुठं असली तर. पेशंटला कसं बोलायचं असतं हेच तुम्हाला कळत नाही.
आम्ही पण माणसं काय पण कसं पण बोलायला
चला.
तर राहू दे, करते ते आपल्याला कळते काय करतं काय नाही. ही सरकारी दवाखान्यात अशी सोय असते बघा, त्याच्यामुळे सरकारी दवाखान्यात नको म्हणतो.
बोला या.
कोणची मॅडम? मॅडम काय म्हणलं तुम्ही
सरकार चप्पल घ्यायची.
म्हणजे डायरेक्ट तुम्ही म्हणला की वाटतंय तिला काय आतमध्ये झोपून ठेवलं, रक्त चेक करायचं.
रक्त हिचं कमी आहे.
बोलण्याची पद्धत असते. आम्ही पण माणसं म्हणजे मी काय पुढची ट्रीटमेंट इथं करणार नाही.
HB तिचा 60 आहे.
त्यांनी बोलण्याची पद्धत कशी होती माहिती आहे विचारायचं.
हो, तुला का झोपवलं? कारण तुझं अजून कसंच काय नाही.
आणि इथं पण मी थांबलो होतो, त्या इथं पण मी थांबलो होतो. त्या टायमाला कसं म्हणला तिकडं जाऊ.
नाही नाही, तुम्हाला सगळ्यांनाच म्हटलं होतं, सगळ्याच पेशंटला म्हटलंय.
ती माझी मला समजते कसं नाही विषय,
जेवढं पाहिजे तेवढं घेत. बरं झाला, चला बघू आपण आता काय करायचं बघू. चला.
ते मला कळते काय करायचं. मी काय सरकारीमध्ये मी काय सरकारी नाही, मी फक्त रक्त भरायसाठी आलो इथं.
त्यांना फक्त बोलायची शिस्त नाही.
मी काय मला काय डिलिव्हरी बिलिव्हरी नाही करायचं.
तुम्हाला नाही म्हटलंय का मग आम्ही भरायला?
अहो बोलायची शिस्त नाही तुमच्या स्टाफला.
चला काय विषय नाही, प्रायव्हेटला करू.
बोलायची का बोलायची एकदा ट्रेनिंग घ्या तुम्ही एक चांगली कुठं असली तर.
आम्ही पण
पेशंटला कसं बोलायचं असतं हेच तुम्हाला कळत नाही.
काय पण कसं पण बोलायला
चला.
तर राहू दे, करते ते आपल्याला कळते काय करायचं काय नाही. ही सरकारी दवाखान्यात अशी सोय असते बघा, त्याच्यामुळे सरकारी दवाखान्यात नको म्हणतो. तर नमस्कार मित्रांनो, आता तर तुम्ही ती सर्व सुरुवातीचा व्हिडिओ बघितला. तर रितूला रक्त भरायचं होतं, त्या कारणानं आम्ही इकडं सरकारी दवाखान्यात आलतो पंढरपूरच्या. की बाबा आता म्हणजे प्रायव्हेटला एवढा खर्च करण्यापेक्षा आपण सगळ्या गोष्टी म्हणजे सरकारीमध्ये करू ह्या हिशोबाने मी इथं आलतो. पण इथल्या स्टाफची वागणूक इतकी बाद आहे ना, म्हणजे यांना बोलायचं भान नाही, काय बोलतात कसं बोलतात ह्या गोष्टी यांना थोडंसुद्धा समजत नाही. ती काय बोलली का तुला ती आतमध्ये मॅडम गेलो?
हिला कशाला झोपून ठेवलं इथं? हिला डॉक्टर तर काय म्हटले माहितीये का, तुम्ही प्रायव्हेटमध्ये ट्रीटमेंट ठेवली आहे, मग रक्त भरायला काय झालं तिथंच?
म्हणजे त्यांचं म्हणणं काय की आम्ही प्रायव्हेट म्हणजे सुरुवातीपासून आम्ही ट्रीटमेंट प्रायव्हेटमध्येच केली होती. अजून आता रक्त भरायला म्हणलं म्हणजे पैसे जातात म्हणून म्हणलं की बाबा एवढं पैसे कशाला घालवायचे की आपण इथं पैसे म्हणजे मोफतमध्ये होते, आपल्याला सरकारनं सुविधा दिली, त्या सुविधाचा आपण लाभ घ्यावा म्हणून मी इकडं आलतो. या इथं म्हणजे प्रायव्हेटला रक्त भरावं म्हणलं, सरकारीला रक्त भरावं म्हणलं, प्रायव्हेटला कुठं भरत बसता. तर ह्या गोष्टी मी इथं करण्यासाठी आलो. तर ह्यांचं म्हणणं काय, तुम्ही म्हणजे प्रायव्हेटला सगळ्या ट्रीटमेंट केली ती, आता रक्त पण तिथंच भरायचं.
तर इथं रक्त भरायला इथं कशाला?
जर का मला रक्त तिथं भरायचं असतं तर मी इथं आलोच नसतो ना, तुमचं तोंड बघायला कशाला येतोय आम्ही.
आणि ती पण एक ठीक आहे, पण स्टाफ लोक तर त्यांना अजिबात बोलायची पद्धत नाहीये. म्हणजे फार म्हणजे लय म्हणजे टाकून दिल्यासारखंच बोलतात सगळ्यांना, व्यवस्थित बोलत नाही ती.
आम्ही पण म्हणजे माणसं आहे की बाबा प्रायव्हेटमध्ये आलो आहे म्हणजे तुम्ही म्हणजे आज समजू नका की बाबा हे कसं पण म्हणजे कुत्र्याच्या वरची वर्तवणूक देते तिथं सरकारीमध्ये.
तिथं वॉर्डमध्ये पण गेल्यानंतर ना कसे म्हटले, ए राणी इकडे ये, तिकडं कुठं चालली, म्हणजे बोलायची यांना पद्धतच नाहीये.
आता आमचा सोडा विषय, आमचा विषय जाऊ द्या, पण एकदम गोरगरीब माणूस आलं, सामान्य माणूस आलं इथं, तर त्यांची वर्तवणूक पण त्यांनी असंच बोलतात, सगळ्यांना असं बोलतात, पण त्या गोष्टीवर कोण आवाज उठवणार नाही. मी त्यामुळं काढला व्हिडिओ. मला काय म्हणजे काय, मला काय ह्यांचा फरक पडत नाही की बाबा ह्यांनी परत माझ्यापाशी येतील, हे करतील, मला काय ह्यांचा फरकच पडत नाही. ह्यांनी येऊ दे माझ्यापाशी, ह्यांना सांगतो काय असतं काय नाही. कारण तर ह्यांनी जी वर्तणूक दिली ना, ही वर्तणूक मला सगळ्यांच्या समोर आणायची होती. त्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये पण व्हिडिओ चालू ठेवला, अजून इथं बाहेर पण व्हिडिओ काढतोय की ह्यांनी गैरवर्तणूक अशी द्यायला नाही पाहिजे. कारण तर आपण दवाखान्यात येतो कशासाठी की बाबा आपल्याला तिथं वर्तणूक चांगली दिली पाहिजे.
बोलायची पद्धत नाही यांना.
आणि ह्यांनी कुठल्या म्हणजे कुठल्याच गोष्टीचं भान ठेवत नाही. ती बोलताना काय सुद्धा बोलते ती, म्हणजे आपण पेशंट म्हणून गेलो तिथं, म्हणजे आपल्याला आधीच आपल्या मनात भीती असते आणि डिलिव्हरीची कंडिशन तुम्हाला माहिती आहे.
अजून भीती घालून देतात.
अजून ह्यांची अशी वर्तणूक बघून तर तिथं म्हणजे माणूस निम्म्याच्या वर भिवून जातो, पण कुणीतरी ह्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. ह्याच्यामुळे मी आज व्हिडिओ करतोय. कसं आहे ना, म्हणजे ह्यांनी बोलायला चांगलं पाहिजे होतं.
तीच की मग बोलले असते चांगलं. आपण इथं म्हणजे डिलिव्हरीच्या पण हिशोबाने आपण इथं आलतो, पण ह्यांची अशी सोय बघून पण असं वाटतं की बाबा ते इथं नकोच करायला. कारण की ह्यांची जी जी सिस्टरनी वगैरे ती आहेत ना, ती अजिबात नीट बोलत नाही.
मी आता म्हणजे
तुला इतके दिवस
मी माझा कुठं पण जीव घाण ठेवील, पण तुझी डिलिव्हरी जी आहे ना ती मी प्रायव्हेटमध्येच करेल. काय ते म्हणजे ही करू नको, ते तू त्या गोष्टीला म्हणजे हीच करू नको, इथनं पुढं म्हणजे सरकारीमध्ये यायचं नाही.
कसे म्हणतात,
मी पहिली पण डिलिव्हरी जी आहे ना,
आता रक्त काय जाणून बुजून रक्त कमी होतं का? तुला एवढं कळत नाही का?
ह्यांनी म्हणजे दोष द्यायला, हिला दोष द्यायला लागली की तुला एवढं इतक्या दिवस झोपली होती का, इतक्या दिवस झोपली होती का, म्हणजे जेव्हा म्हणजे आम्हाला त्रास होतो तेव्हाच येणार ना, का आधीच येऊन इथं पडू आम्ही.
तुला कळत नाही का?
ज्या टायमाला रक्त कमी नव्हतं त्या टायमाला यायची गरज नाही ना आमची. आता रक्त कमी झालं त्याच्यामुळे आम्ही चालतो. त्यांची बोलण्याची पद्धत असते म्हणजे
कुठला ताव काढतात काय माहिती.
म्हणजे त्यांचा घरचा ताव इथं काढतात काय माहीत, बायकोला तर नीट बोलतात का नाही किंवा आपल्या नवऱ्याला तर नीट बोलतात का नाही, त्यांची त्यांना माहिती. घरी घरी पण असं करते ती का. ह्या गोष्टी आहे ना सरकारीमध्ये पहिल्यापासून अशा गोष्टी चालतात ती. अजून भरपूर लोक असे आहेत की बाबा सरकारीमध्ये आत्ता म्हणजे कोणच करत नाही ती, म्हणजे ज्यांची परिस्थिती नाही ना त्यांनी म्हणजे येते तिथं, ती पण म्हणजे परिस्थिती या मानानुसार असते विषय. आणि इथं जे आलं म्हणजे गैरवर्तणूक यांची, बोलायचं म्हणलं यांच्या कसलंच भान नाही यांना, काय बोलतात काय नाही. कोण आहे
घरचा पोरे.
उचल, काय म्हणतात बघ.
हॅलो.
अजून माझी स्थानिक प्रशासनाला फक्त एक विनंती की ह्यांना बोलायची शिस्त नाही, ह्यांना बोलायची कुठं तर ट्रेनिंग लावा पहिल्यांदा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ह्यांना कुठं तर बोलायची ट्रेनिंग द्या, म्हणजे पेशंटला कसं बोलावं कसं नाही ह्या गोष्टी ह्यांना शिकवा, कारण तर ह्यांना ही गोष्ट शिकायची गरज आहे. जर का ह्यांना
स्टाफ लोकांना तर अजिबात म्हणजे म्हणजे त्यांना कळतच नाही की कसं आपण बोलायचं कसं नाही. प्रत्येकाला म्हणजे असं उलट उलटच बोलतात आणि एकदम ताटपणातच बोलतात.
म्हणजे कसं नाही ह्यांच्या आपण म्हणजे आम्ही काय तुमच्या घरचं नाही घेत, आम्ही म्हणजे आमच्या हक्काचं म्हणजे इथं सरकारनं आमच्यासाठी सोय केली त्याच्यामुळं आम्ही इथं आलतो. पण कसं नाही इथं पण गैरसोय व्हायला लागली, त्याच्यामुळं आम्ही म्हणजे ह्या गोष्टी आम्हाला म्हणजे इथं करायच्याच नाही. ती म्हणजे डिलिव्हरी तर मला आता इथं करायची नाही, माझे किती पैसे जायचे तेवढे जाऊ द्या, मी प्रायव्हेटला सहाय्य करेल, पण इथं आता सरकारीमध्ये येणार नाही. फक्त माझी फक्त स्थानिक प्रशासनाला एक विनंती की तुम्ही ह्यांना बोलायची ट्रेनिंग लावा. ह्यांना बोलता नीट येत नाही तर ह्यांनी काय आमचं म्हणजे ट्रीटमेंट काय नीट करणार त्यांनी आमची? आरोग्य खात्याला माझी एकच विनंती आहे की तुम्ही पहिला तुमच्या स्टाफला बोलायची वळणं लावा, बोलायची शिस्त लावा, किंवा माणसांना कसं बोलायचं असतं कसं नाही हे सगळं शिकवा. कसं आहे ना, म्हणजे गैरवर्तवणूक केली नाही पाहिजे की बाबा गरीब घरातनं कुटुंबीय येतं इथं आपले, म्हणजे कसं डिलिव्हरीच्यामुळं यांना त्रास होतोय, त्याच्यामुळे त्यांनी शांत बसते ती, म्हणजे ऐकून घेते, त्यांची मजबुरी असते म्हणून त्यांनी ऐकून घेते ती.
मजबुरी असते त्यांची.
पण मी नाही ऐकून घेणार, कारण का मी ऐकून घेऊ? काय सांगू, म्हणजे मला म्हणजे सरकारनं ही दिलंय, मी सरकारचा टॅक्स कधी भरतोय, सगळं करतोय, अजून मी काय ऐकून घेऊ यांचं? मी नाही कुणाचं ऐकून घेणार. ह्यांनी जर का म्हणजे ही विषय जी केलाय ना, ही चुकीचा विषय केलाय, गैरवर्तणूक यांनी करायलाच नाही पाहिजे सामान्य माणसाची. तर मला फक्त एवढंच बोलायचं आहे की स्थानिक प्रशासनाकडे माझं फक्त एवढं एक विनंती आहे की तुम्ही फक्त
आम्हाला एक ठीक आहे, पण गरिबांचं काय होत असेल ना, त्यांना बिचारांना म्हणजे नाईलाजानं सहन करतच असतं आणि प्रत्येकाला असंच बोलतात.
मजबुरीमुळे सगळ्या गोष्टी म्हणजे सहन करा,
तिथं अजून पण 2-3 लेडीज बसल्या होत्या, त्यांना पण हे असंच ह्याच तावानं बोलत होते.
म्हणजे टाकून दिल्यासारखं बोलते ते. म्हणजे
पण त्यांची मजबुरी असते की बाबा आपल्याला नाही का म्हणजे आता कुठं करण्यापेक्षा आपण सरकारीमध्ये करूयात, त्यामुळे त्यांची मजबुरी असते म्हणून ते ऐकून घेतात.
आमची पण मजबुरी होती म्हणून आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये आलो होतो, पण गैरवर्तणूकमुळं म्हणजे मी काय ह्या गोष्टी इथं करणारच नाही. कारण तर आता जर का मी इथं करायला गेलो तर कसं आहे, माझी आणि त्यांची तुम्ही झाली, उगा ती कुठला राग कुठं काढतील हे सांगता येत नाही. त्यामुळं मी रितूच्या तर जीवाशी खेळणारच नाही. त्याच्यामुळं मी काय असेल ती सगळ्या गोष्टी प्रायव्हेटमध्ये करेल, काय पण होऊ द्या, माझा जीव मी घाण टाकेल म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी प्रायव्हेटमध्ये करेल. मला फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे की एवढ्या गोष्टी तुम्ही ही स्थानिक प्रशासनानं ह्याच्यावर आवाज उठवावा, ह्यासाठी मी फक्त ही व्हिडिओ काढतोय.